कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकातील महागणपती महिला मंडळाच्या वतीनं गोरगरीब आणि गरजू सहा महिलांना वैद्यकीय उपचारासाठी एक लाख रुपयांची मदत देण्यात आली. दुसऱ्या टप्प्यात गरजू घटकांना वैद्यकीय उपचारासाठी आणखी एक लाख रुपयांची मदत करणार असल्याचं महिला मंडळाच्या अध्यक्षा मंगला वळंजू यांनी सांगितलं.
कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाच्या एकवीस फुटी महागणपती मंडळांतर्गत महिला मंडळ स्थापन करण्यात आलंय. या महिला मंडळाच्या वतीनं वैद्यकीय उपचारासाठी गरीब गरजू घटकांना आणि विशेषतः महिलांना आर्थिक मदत करण्याचा निर्णय झालाय. त्यानुसार महागणपती महिला मंडळाच्या वतीनं पहिल्या टप्प्यात सहा महिला आणि एक व्यक्ती यांना एकूण एक लाख रुपयांची मदत करण्यात आली. मंडळाच्या अध्यक्षा मंगला वळंजू आणि ज्येष्ठ सदस्या साधना भेंडे यांच्या हस्ते मदत निधी वितरित करण्यात आला. अलका मुसळे यांना पंचवीस हजार, पूजा बिडवे यांना वीस हजार तर सरस्वती चिन्नूर, निशा पाटील, सुरेखा पोवार, आनंदी पोवार आणि मेजर दत्तात्रय टोपले यांना प्रत्येकी अकरा हजार रुपये देण्यात आले. दुसऱ्या टप्प्यात गरीब गरजू व्यक्तींना वैद्यकीय उपचारासाठी आणखी एक लाख रुपये मदत दिली जाणार असून दरवर्षी महागणपती महिला मंडळाच्या वतीनं गरजूंच्या वैद्यकीय उपचारासाठी दोन लाख रुपयांची मदत केली जाईल असं मंगला वळंजू यांनी सांगितलं. यावेळी वैशाली जाधव, राधा खडके, गीता तोडकर, आशाराणी वळंजू, गिरिजा हिरेमठ, आरती भेंडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या.